नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत कुंडलीतील पहिल्या घराचं म्हणजेच लग्नस्थानाचं रहस्य. ज्योतिषशास्त्रात कुंडलीतील पहिले घर हे सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. हे घर आपल्याला दर्शवतं आपली जन्मवेळेची राशी, आपलं व्यक्तिमत्व, स्वभाव, मानसिकता, विचार करण्याची पद्धत आणि इतर लोक आपल्याला कसे पाहतात हे सुद्धा. हे घर म्हणजेच आपल्या जीवनाची सुरुवात आहे. इथूनच सर्व घरांची मोजणी सुरू होते. त्यामुळे या घरातील ग्रह आणि राशी संपूर्ण कुंडलीची दिशा ठरवतात. जर लग्नस्थानात शुभ ग्रह असतील, जसं की गुरु, शुक्र किंवा स्वतःची स्वामी बलवान असेल, तर व्यक्ती आत्मविश्वासी, समजूतदार, आकर्षक आणि यशस्वी असतो. पण जर येथे पापग्रह म्हणजेच मंगळ, शनी, राहू, केतू यांचा प्रभाव असेल, तर आयुष्यात अडथळे, चढउतार, मानसिक अस्थिरता किंवा शारीरिक समस्या देखील येऊ शकतात. म्हणूनच म्हणतात, पहिलं घर बलवान असेल तर संपूर्ण जीवनाची गाडी सरळ चालते. लग्नस्थानाचा अधिष्ठित देवतेस नमस्कार करून आपण जीवनात स्थैर्य आणि यश मिळवू शकतो. तुमचं लग्नस्थान मजबूत आहे का? कुंडली विश्लेषण करून नक्कीच जाणून घ्या. हरिहरेश्वर धार्मिक विधी केंद्र, पुणे, महाराष्ट्र. धन्यवाद.